आमच्या साईडला हा टू व्हीलरचा मानकरी आहे गेल्या वर्षी.
एक संगमेश्वर तालुक्यात 5 फुटी गदेचा मानकरी ढालीने मिळवले आहेत. हा नवीनच आहे.
हा नवीनच आहे.
हा नवीनच.
आणि
ड्रायव्हरचा कौशल्य आहे. चंदर आणि सावकार पळतोय. पार्थ प्रदीप मोहिते सोनवणे करांच्या नावावर आहे. पुन्हा गुरव आरवलीवाला जबरदस्त अशी सुट्टी झाली. हा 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 काय वेग लागलाय जबरदस्त.
स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दुपारचे 12 वाजलेत आणि आज निघालो आहे बैलगाडा शर्यत बघायला. आमच्या इकडे देवरुख साईडला सोनवडे म्हणून गाव आहे बहुतेक, आणि त्या ठिकाणी शर्यत येत, बैलगाडा शर्यत. आपल्या कोकणामध्ये आमच्या इकडे चिखलीच्या स्पर्धा होतात आणि त्यानंतर उन्हाळ्यामध्ये हल्ली सर्कल टाईपमध्ये अशा स्पर्धा होतात, म्हणजे चिखल नसतो. मी पण पहिल्यांदा जातो आहे, तर बघूया तिथे कसं काय असेल ते माहीत नाही, यापूर्वी कधी गेलेलं नाही. पण मला छकडी शर्यतीचा आवड आहे, बकासुर वगैरे, बकासुर माझा फेवरेट आहे. पण हे इकडे काय पद्धत मला माहिती नाही, तर मी पण जातो, तुम्हाला पण दाखवतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर फायनली आता या ठिकाणी पोहोचलेलो आहे मी.
त्यानंतर 16 नंबरला साहिल सदानंद गोताड पांगरीवली आला बघा, आला बघा पाडगावकरांचा साथ.
हे बघा या ठिकाणी इकडे पाठीमागं शर्यत चालू आहे. तर आता चला बघूया. मैदानावरती आलो आहे आणि इकडे पूर्ण सगळीकडे बैल बांधलेले ते बघा. तर दाखवतो. हे बघा, ही पण इकडे मस्त जोडी आहे, सेम टू सेम आहेत दोघं पण. आणि या साईडला पण इकडे दोघं जण आहेत. हा इकडे एक गावठी आहे वाटतं. हे बघ, ह्या साईडला दोन इकडे अजून आहेत मस्त पैकी. तिकडे पण दोन आहेत. या साईडलाही दोन बैल आहेत अजून मस्तपैकी. बघा, हा एक आहे, तो एक आहे. तर मित्रांनो, ह्या बैलाचं नाव आहे गजा आणि टू व्हीलरचा मानकरी आहे ना, टू व्हीलरचा मानकरी आहे ना. तर आमच्या साईडला हा टू व्हीलरचा मानकरी आहे गेल्या वर्षी. आणि अजून कुठे कुठे ते नंबर गेला सांगा जरा.
सावंतवाडी, कणकवली
सावंतवाडी कणकवलीमध्ये त्यांना नंबर गेला. अजून
आणि आजग्यात
आजगे आमच्या साईडला लांजा साईडला पण त्याने नंबर केलेले आहेत. असा हा 4x4 Gaja टॉपचा बैल आहे आमच्याकडला.
4x4 गाडी.
त्याचा फेरा झालाय की अजून व्हायचा आहे?
मैदान दाखवलायला पळायचे अजून.
म्हणजे मैदानाला आत्ता सुरुवात झाली, अजून पळायचं आहे.
तिकडला पण.
तर हे पण दोन बैल आहेत मित्रांनो. हा काळावाला सुंदर आहे ना, आणि हा आहे पावर. तर हे पण दोन टॉपचे बैल आहेत आणि तिकडे मैदान आता सुरू झालं आहे. तर बघूया. हे दोन बैल आहेत मित्रांनो आपल्याकडे. याचं नाव बादल आहे ना, आणि त्याचं नाव
सर्जा की काहीतरी.
हां, सरजा का काहीतरी नाव आहे. नंबर वगैरे केले काय नाही कुठे?
हा, बरेच 5-6 नंबर आहे आमचे.
जरा सांगा आपल्याला.
निवळीला नंबर, उदय सामंत, निवळी निवळी उदय सामंत, उदय सामंतच्या इथे.
निवे, निवळीमध्ये नंबर केला अजून. हां हां.
नंतर उदय सामंतच्या इथे पालीत आला नंबर चिखलात.
चिखलीमध्ये ना? हां, म्हणजे 5 वेळा जिंकलेला आहे तो.
चिखलामध्ये पाच वेळा जिंकून आले चिखलात. चिखलात.
म्हणजे हा एक टॉपचा बैल आहे, पण हा गावठीमध्ये पळतो ना?
हा, गावठी, दोन्ही गावठी मध्ये 5 वेळा जिंकून आलेले.
हा दोन्ही गावठीमध्ये पळत आहेत. हां ठीक आहे. चला मित्रांनो, आपल्यासमोर ही दोन बैल आहेत गावठीमध्ये आणि हे त्यांचे मालक आहेत. तर नाव कसं तुझं?
सुजल संतोष दाभोळकर.
दाभोळकर. तर या दोन बैलांबद्दल सांग जरा आपल्या.
हा संगमेश्वर तालुक्यात पळायचा एक मार्गीला.
एक मार्गीला.
आम्ही यंदा याची खरेदी केली आहे.
आणि हा वाला?
हा नवीनच घेतलेला आहे. यंदा याचं दुसरं मैदान आहे. पहिलं भांबेडला पळाली आहे आणि आहे दुसरं मैदान आहे.
हां, घरचाच आहे.
हा घरचाच.
दोन्ही पण घरचीच बैल आहेत आणि हे गावठीमध्ये पळतात.
हा गावठीमध्ये.
कुठे कुठे नंबर केले सांग जरा.
नंबर ह्यानं एक संगमेश्वर तालुक्यात 5 फुटी गदेचा मानकरी अशा ढाली याने मिळवले आहेत. हा नवीनच आहे.
हा नवीनच आहे आणि हा अनुभवी आहे.
हा नवीनच.
तर हे एकत्र पळणार आहेत का वेगवेगळे?
हा नवीन एकत्रच पळणार.
ठीक आहे ठीक आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो, या ठिकाणी हे दोन बैल आहेत छोटे, मला वाटतं गावठी आहेत, गावठीच आहेत ना?
हो.
तर याबद्दल सांगा जरा.
त्याचं नाव सम्राट, त्याचं नाव भैरव.
हां, याचं नाव सम्राट आणि याचं नाव भैरव, अशी ही नवीन जोडी आहे.
भैरव.
तर कुठे कुठे नंबर केलेत, किती गुलाल आहेत वगैरे सांगा जरा.
नंबर नाही, अर्धा गाड्याचा एकदा झालाय, म्हणजे यंदाच सुरू केलं आम्ही.
एकदा झालं, नवीनच हे ते छोटे, तर चांगलं आहे. अजून दुसरे कुठे बैल आहेत की?
नाही, ते आमचे घरचेच आहेत.
ठीक आहे. तर यांचं पळून झालं आहे की अजून पळायला जायचं आहे? कसा काय पळ आहे यांचा वगैरे सांगा.
फल चांगला आहे, पण अजून लहान आहेत.
हां, नवीनच आहेत, जसे पळतील तसं त्यांना जरा सवय होईल.
हा.
ठीक आहे, तर शुभेच्छा तुम्हाला.
हा, ठीक आहे.
ठीक आहे. हे बघा दोन थोडीशी मुलाखत घेतली 2-4 जणांची आणि आता इकडे बघायला आलोय. तर चला ते पण दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे मैदान आहे पूर्ण असं आणि इकडे पळायला जाणाऱ्या जोड्या आहेत.
मोठीची वाट बघायला लागते आणि जाताना सगळा घेऊन जातो एकटा.
हे बघा,
त्यामुळे इथल्या इथंच राहावं हाच उद्देश आहे सोनवणेकरांचा.
इकडून पाठवून या साईडून या जोड्या पळायला येतात आणि त्या साईडला तिकडं हे आहेत.
आली जोडी
हा नाव हे बघा, एक जोडी पळून आले.
काय झाली आधी विचारा, बाद असेल तर वेळ सांगूच नका कार्यकर्त्यांना. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अतिशय सुंदर वेग लागलाय. दोन ड्रायव्हर दोन बैल वर एकटा हाणतोय. सुंदर नामांकित जोडी आली परत एकदा साहिल बने शेंबवणेवाला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, एकटा ड्रायव्हर आहे. वनम्याला सुंदर असा हँडल टाकलाय, अतिशय सुंदर. वेळ सांगा.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया काय करतो मोठ्या ड्रायव्हर. घरचा साथ जोडी आणि मैदानात सोन्या आणि बकासुर परत गाडीत बसला. बाप बेट्यांचा साथ, पांढऱ्या गुरव आणि मुन्ना गुरव, सगळं गुरव एका ठिकाणी. सोन्या आणि बकासूरचा साथ सुटला. पांढऱ्या गुरव ज्याच्या बघूया काय करणार. कॉकटेल आहे डावीकडं, शिवाय उजवीकडं. शिट्टी वाजली, जोडी सुटली. 125 किलोचा ड्रायव्हर परत आला बाबूदादा गोपाळ पाडगाववाला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. बघूया बाबूदादा गोपाळ काय करतो या ठिकाणी. अनुभव पणाला लावावा लागणार आहे. शेवटच्या टप्प्यात येते जोडी, अतिशय सुंदर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. छोट्या जाधव आणि त्याच्या जोडीला मुन्नाश्वर मार्लेश्वर प्रसन्न. अंतिम टप्प्यात या ठिकाणी कमाल बघतोय आपण मुन्ना ड्रायव्हर आणि ड्रायव्हरचा जबरदस्त या ठिकाणी ब्रह्म आणि सरदार पळायला येतोय. मोरडवकरांचा साज पळायला येतोय. चालेंद्र कदम नावाला धावणारा ब्रह्म आणि सरदार. जबरदस्त वेग, जबरदस्त वेग. काय करतो बघूया. नवलाई प्रसन्न पांडू आणि दौलत आणि त्याही पेक्षा मर्दाचा ड्रायव्हर. जबरदस्त मैदान, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. काय वेग लागलाय, वा सुंदर येते. दोन्ही हरण्या पळायला येत आहे मित्र. चला मुन्ना ड्रायव्हर, दोन्ही हरण्याची जोडी पळत. काय हरणासारखी जोडी. जोडी क्रमांक 33 रुद्र अमित साळुंके चिखलेवाले, तेजानी मल्हार पळायला येतोय. जबरदस्त जोडी आहे. स्वतः जाधव साहेब येत आहे. जोडी सुटली, थोडीशी खालीवर झाली पण निश्चितच चांगला वेग लागला. हा हा हा, काय वेगानं जोडी येते बघा. जबरदस्त वेग लागलाय. बघूया वेळ किती घेतो छोट्या ड्रायव्हर राधाकृष्ण प्रसन्न गव्हाणेवाले. आरा काय झाला? भवानी सोमेश्वर प्रसन्न मठ बाजी आणि राजा पळायला येतोय. हा हा हा, काय वेग लागलाय, जबरदस्त. वा वा वा, सुंदर जोडी पळवतो. मठकरांचा साज येतोय या ठिकाणी. चला गावठी गटात, घाटी गटाचा थरार सुरू होतो. एकापेक्षा एक सरळ जोड्या यामध्ये जल्दी पारडं फिरणारी जबरदस्त जोडी. अंतिम रेषेकडे येताना आपण पाहतोय. बघूया वेळ किती घेते. विनायक प्रकाश पाल्ले कोंडे लांजाकरांचा चंदर आणि सावकार पळायला येतोय.
तेजू ड्रायव्हरचा कौशल्य आहे. चंदर आणि सावकार पळतोय. काय जबाबदार होताना आपण पाहतोय. जोडी अंतिम टप्प्याकडे आहे. ड्रायव्हरचं खऱ्या या जोडीचं सुद्धा कौतुक असणार आहे. देवरुखकरांची आणबान शान असणारी अशी जोडी शिवा आणि सोन्या पळायला येतो आहे आणि या जोडीकडून खूप साऱ्या अपेक्षा. जबरदस्त भन्नाट सुट्टी झाली आहे. काय घडतंय बघूया. एकापेक्षा एक ऐतिहासिक या सूचनेचं पालन करायचे आहे आणि आजच्या या सुंदर देखण्या नियोजनाला लाजवाब पद्धतीनं एक चांगली कामगिरी आपल्या बैलांकडून कशी होईल या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया. जोडी येते बघा, संतोष चव्हाण पालीकर. अशा प्रकारची पहिली स्पर्धा होती आहे.
सर, ही स्पर्धा भरवण्यामागे हाच उद्देश होता.
अनेक वेळा अनेक मैदानं गाजवली असा अंजीर आणि लक्ष आला मैदानात. एक रंगी आणि एक शिंगी साथ पळतोय आणि शिंदे आणि छोट्या जाधव छकड्यात बसला. वजीर आणि पक्षा जबरदस्त वेग लागला. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. वा, आणि बादल आला आणि छकड्यात बसलाय देवरुखचा ड्रायव्हर राज कदम देवरुखवाला, त्याच्या जोडीला मुन्ना गुरव आरवलीवाला. सुंदर अशी जोडी, जबरदस्त वेग लागला. बघूया अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, काय कमाल करते बघूया. लाजवाब. रायबा आणि चिमण्याचा साज आला पडायला. आज सोनवडेकरांच्या नावावर जोडी पडणार आहे. पार्थ प्रदीप मोहिते सोनवणे करांच्या नावावर आहे. नशीब आजमावतोय रायबा आणि चिमण्याची जोडी. डावीकडे आला घुंगरू आणि उजवीकडे त्याच्या जोडीला सावकार. खूप साऱ्या अपेक्षा आहेत. सावकार आणि घुंगरू जबरदस्त अशी साज आला सुंदर आणि पावार आणि मुन्ना गुरव आरवलीवाला. जबरदस्त अशी सुट्टी झाली. सुट्टी नाही तर थोडासा चाचपडतोय पण हर नामांकित जोडी आहे वजीर आणि पक्षा. देवद्यातल्या गावकऱ्यांचा साज आहे. वजीर आणि पक्षाचा साज पडतोय. जबरदस्त अशी गती लागली. बघूया की त्यांचा सोन्या आणि सुंदर आला. मला वाटतं परवा झालेल्या भांबेडच्या मैदानात सुद्धा या जोडीने नंबर घेतलाय, गुलाल घेतलाय. त्या जोडीला आहे देवा गुरव.
सोन्या अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. तेजू पडळकरचा हात नाही, हातोडा आहे. 1 मिनिट 24 सेकंद आणि 88 पॉइंट मध्ये पळालेली जोडी स्वयंभू कृपा पाडगावकरांचा गोटे आणि पांडू 7 नंबरचे मानकरी. त्यानंतर 1 मिनिट 23 सेकंद 98 पॉइंट मध्ये पळालेली जोडी श्री सांबा काटकरी मार्लेश्वर प्रसन्न कासार गोवरकरांचा पावर आणि बकासुर 6 नंबरचे मानकरी. 1 मिनिट 23 सेकंद 71 पॉइंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी सहदेव शंकर इंदुलकर लांजाकरांचा राजा आणि साहेब्या 5 नंबरचे मानकरी. 1 मिनिट 21 सेकंद 06 पॉइंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी दीपाली दिलीप मयेकर गोळवलीकरांचा भारत आणि सोन्या 4 नंबरचे मानकरी. हा सांगा, वेळ सांगा.
2:39.83.
2:39.83. पुढची जोडी गाव आणि गावठीतला तिसऱ्या नंबरचा मानकरी 1 मिनिट 19 सेकंद 99 पॉइंट मध्ये पळालेली जोडी नवलाई प्रसन्न बारकू गावकर गव्हाणेकरांचा पांडू आणि दौलत 3 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 1 मिनिट 19 सेकंद 38 पॉइंट मध्ये पळालेली जोडी आई सुकाई काळकाई प्रसन्न चालेंद्र कदम मुलडाव ब्रह्मा आणि सरदार 2 नंबरचे मानकरी. आणि गावठीमध्ये 1 मिनिट 15 सेकंद 08 पॉइंट मध्ये पळालेली जोडी जय सांबा प्रसन्न योगेश्वर गोपाळ पाडगावकरांचा बादल आणि जादू 1 नंबरचे मानकरी. तालुक्याची आन बान आणि शान ज्याला म्हटलं जातं असा रमेश पावसकर आजगेकरांचा सण्या येतोय उजवीकडे पळायला आणि डावीकडे त्याच्या जोडीला पळणार आहे शिवा. मागील अनेक वर्ष ही जोडी पळते आहे. अनेक वर्ष चण्यानं अनेक मैदानं गाजवली. अनुभवी असा चण्या पळतोय. सुंदर असं ड्रायव्हिंग चाललंय राज ड्रायव्हर आणि मुन्ना. वय झालं तरी सुद्धा दाखवून देतो हा चण्या.